बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
संयुक्त उपनगर शिवजयंती उत्सव दरवर्षी शिवजयंतीनिमित्त विविध कार्यक्रम राबवत असते. यावर्षी देखील शिवजयंतीचे जंगी नियोजन शारंगधर देशमुख यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील शिवजयंतीची सुरुवात मोटरसायकल रॅलीने करण्यात आली. या रॅलीची सुरुवात माजी आमदार मालोजीराजे यांच्या हस्ते श्रीफळ वाढून करण्यात आली. ही रॅली नवीन वाशीनाका चौक ते सरसेनापती संताजी घोरपडे चौक अशी भव्य मोटरसायकल रॅली पार पडली. यावेळी महिलांनी हिरव्या रंगाची साडीफेटे आणि पुरुषांनी सलवार कुर्ता फेटे अशा पारंपरिक वेशभूषेत सहभाग घेतला. तसेच या रॅलीमध्ये घोडे, शिवाजी महाराज यांच्या वेशभूषेतील बालचिमुकले या रॅलीचे आकर्षण बनले होते. यावेळी संपूर्ण वातावरण हे शिवमय झालं होतं. यावेळी माजी आमदार मालोजीराजे छत्रपती, माजी महापौर निलोफर आजरेकर, माजी उपमहापौर संजय मोहिते, माजी उपमहापौर अर्जुन माने, माजी स्थायी सभापती सचिन पाटील, माजी नगरसेवक मधुकर रामाने, प्रताप जाधव, संजय सावंत, स्वप्नील तहसीलदार, अभिजित चव्हाण, उमेश पवार, सुयोग मगदूम, अनिल इंगळे, अशोक चौगुले, संजय चौगुले, बाजीराव टाकळे, आनंदा पाटणकर तसेच कार्यकर्ते, महिला, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.